नमस्कार सर्वांना. भरपूर जण बोलतात आमच्या मांजरं हे खातात, आमचं मांजरं ते खातात. तर आमच्या मांजरं बघा काय खातात. आता इथं मी घेतलेत काजू बदाम, काजू बदाम घेतलेत. मग असे पाहुणे आले होते तर त्यांना दिलेले काजू बदाम. आणि आपला रोनाल्डो बघा कसा बदाम मागून घेतो, काजू बदाम कसा मागून घेतो. हे बघा काजू घेतले आता यांनी. हे बघा कसा काजू खातो बघा, हे बघा. त्याला मी बदाम पण देतो. हे बघा बदाम घेतलाय, घे हे घे. बघा कसा मस्त आवडीने खातो, कर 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 चावतो, मजा आहे त्याची. आपला रोनाल्डो आहे ना सर्व खातो, फरसाण खातो, काजू बदाम खातो, चपाती खातो. त्या कुरमुऱ्या बोलतायत ना, भुरुंगल्या कुरमुल्या कुरमुऱ्या काय बोलतात ते भुरुंगल्या, ते तांदळापासून बनतात, ते सुद्धा खातो तो. चला सर्वांना आपला रोनाल्डो कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा ना. बाकीच्या आपल्या मांजरं पण मी दाखवतो. हे बघा इथं जेक आहे आपला जेक. हे बघा इथं जेक बसलाय, जेक कसा माकलाय मातीमध्ये. जेक जेक डॉन आहे आमच्या घरातला डॉन हा. हे बघा इथं चालू याची आंघोळ. ही भावली आपली भावली, इथे एक झोपली हेरली हेरली. हे बघा साक्षी. हे बघा इथं पण आहे, तिथे फॅमिली आहे बाबा यांची. अजून दुसऱ्या मांजरा असतील कुठेतरी, त्या शोधाव्या लागतील, पण मी शोधत नाही. झोपल्या असणार कुठेतरी, त्यांना झोपू देतो. हे बघा, हा बघा रोनाल्डो आला आपला रोनाल्डो. काजू बदाम खाल्ले तू रोनाल्डो. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपला रोनाल्डो काजू बदाम खाताना नक्की तुम्ही सर्वांनी कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. जे कोणी चॅनलवरती आपल्या नवीन असतील त्यांनी नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि आपले लवकरात लवकर 1 लाख सबस्क्राईब होऊ द्या. धन्यवाद.